नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमचा लाडका विशाल काकोडे तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि इतर मित्रांना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, पिंपरी चिंचवड महापालिका पिंपरीने 18 माध्यमिक शिक्षण विभागामध्ये जागा निघाल्या. मित्रांनो, शिक्षक पदांसाठी जागा निघाल्या. पहिल्या मध्ये बघा मित्रांनो, मराठी माध्यममध्ये 71 जागा आहेत. त्यासाठी कोणत्या विषयाला किती जागा आहेत ते नक्कीच तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. याची तुम्हाला PDF ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, उर्दू माध्यममध्ये सुद्धा 32 जागा आहेत. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही जागा निश्चित बघू शकता. मित्रांनो, अट शर्त तुम्ही खालीप्रमाणे नक्कीच बघू शकता. तुम्हाला PDF नक्की आपल्याला चॅनलवरती बघायला मिळणार. मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे, 6 महिन्याच्या कालावधीवर देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पगार खूप आहे, त्यामुळे तुम्ही ही संधी कोणी सोडू नका, कारण की शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, खाली स्क्रोल करून मित्रांनो, उमेदवारांना शालेय सुट्ट्या वगळून इतर सुट्ट्या राहणार नाही, म्हणजे तुम्हाला इतर कुठल्याही सुट्ट्या राहणार नाही. तर मित्रांनो, उमेदवारांनी सहाय्यक शिक्षक पदासाठी अर्ज आयुक्त पिंपरी चिंचवड महापालिका यांच्या नावाने करावा. सदर अर्ज 12/6/2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सक्षम पिंपरी चिंचवड महापालिका माध्यमिक विद्यालय, संत तुकाराम नगर, पिंपरी चिंचवड 18, वल्लभनगर ST बसस्थानक इथे जमा करावेत. अर्जासोबत जोडलेले सर्व कागदपत्र मूळ प्रतीसाठी सोबत आणावेत. सायंकाळी 5 नंतर आलेल्या उमेदवारांचे अर्ज स्वीकारले जाणार नाही. मित्र, तुम्हाला पोस्टाने कुरिअरने येणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, म्हणजे तुम्हाला पोस्टाने पाठवायचा नाही. मित्रांनो, हे तुम्ही दक्षता घ्यावी. जे तिथे जाऊन तुम्ही जे अर्ज करू शकता ते तुमचे अर्ज ग्राह्य धरले जाणार आहे. मित्रांनो, असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा. मित्रांनो, खाली स्क्रोल करूया. मित्रांनो, तुम्हाला अर्जाची प्रिंट मी नक्कीच दाखवतो खाली. मित्रांनो, हा बघा अर्ज आहे, तो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अर्ज घेऊन तुम्हाला तिथं जायचं आहे, म्हणजे शाळेवर, त्या शाळेत जे जिथं जागा निघाल्या तिथं त्या शाळेवर तुम्हाला जायचं आहे अर्ज घेऊन, तुमचे कागदपत्र वगैरे घेऊन. तुम्हाला नाही पोस्टाने पाठवायचा नाही, कशाने पाठवायचं आहे. तुम्ही अर्ज बघू शकता मित्रांनो, भरपूर कागदपत्र दिले आहेत मित्रांनो, ते नक्कीच तुम्ही काळजीपूर्वक सह्या वगैरे फॉर्म चांगल्या रीतीने भरून ते दाखल करायचं आहे. बघा मित्रांनो, असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो.
मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.